नमस्कार, माझे नाव आहे संगीता संन्यासी. माझ्या बिझनेसचं नाव आहे मिष्टी क्रिएशन्स. मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे संक्रांती वाण. तर आता तुम्ही संक्रांती वाणासाठी हा रांगोळी स्टेन्सिल्स हा नवीन ऑप्शन्स आहे. हा अगदी कमी प्राईजमध्ये तुम्ही वाण वाटू शकाल. थोडी जास्त प्राईज असेल तर तुम्ही या मोठ्या पट्ट्या वापरू शकता आणि थोडी जास्त असेल तर ही मोठी पट्टी पण देऊ शकता. त्याच्यानंतर जास्त प्राईजमध्ये वाण वाटायचे असेल तर हा अनब्रेकेबल रांगोळ्या आहेत, तर ह्या पण तुम्ही वाटू शकता. त्याच्यानंतर माझ्याकडे आहे मॅग्नेट्स, फ्रीज मॅग्नेट्स. याच्यात मराठी 12 महिने, उत्तरायण, त्याच्यानंतर सरस्वती पाटी, वदनी कवळ, चैत्रांगण, स्वामी समर्थ हे पण वाटू शकता. अजून कमी याच्यात हवं असेल तर तुम्ही निरंजन कडी, समई कडीसुद्धा देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही हे गोपीचंदन म्हणून आहे, हे पण एक वाण म्हणून खूप चांगला ऑप्शन आहे. त्याच्यानंतर नवीन नवरीसाठी माझ्याकडे ऑप्शन्स आहेत. हा एक करंडा आहे, हा पण खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकवाचे वाण असतात, तर हे अशा प्रकारचे आहेत नवीन, तर हे देऊ शकता. हे बघा.
ओके. याच्या व्यतिरिक्त अजून?
त्याच्या व्यतिरिक्त अजून आपल्याकडे हे आहे, मोतीचे गजरे आहेत.
ओके.
हां, हे तुम्ही क्वांटिटी ऑर्डर कराल तर अगदी कमी याच्यात मिळेल.
ओके.
नथीची साडी पिन आहे.
ओके.
त्याच्यानंतर ही वेगवेगळे प्रकारची फुलं आहेत, ही पण खूप चांगला ऑप्शन आहे.
ओके. ओके.
क्वालिटी चांगली असणार आहे याची.
ओके.
हा गजरा आहे, हा परफ्यूम गजरा आहे, सेंटेड गजरा आहे.
अरे वा. ओके.
त्याच्यानंतर हे पण गजरे आहे, लहान मोठा, हे पण तुम्ही देऊ शकता.
ओके. ओके. एवढं सगळं आपल्याकडे मिळतं.
हो.
तर आपल्याकडे ऑनलाईन सर्व्हिस आहे?
हो, ऑनलाईन मिळून जाईल.
स्टॉल नंबर 50 हा स्मिता त्रिवेदी मॅडमचा स्टॉल आहे.
माझा नंबर आहे 93201737.
या स्टॉलवर सगळ्या हँडमेड वस्तू.
ओके, ठीक आहे. धन्यवाद.